दोन कोळीस अडकला बरं का. हा एक आणि इथे एक आहे. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडे धरणावर मास धराय, गळ घेऊन आलोय आणि फेक जाळा आणलाय. तर बघू आज आपल्याला केवढं मासं मिळता. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट पण करा आणि हाईप पण करा. मित्रांनो, इकडं धरायचं आपल्याला मास, इथं फेक जाळा टाकायचा आहे. बघू मास लागता का नाही, नाही तर इथून हे वड्या वड्यानं इकडं वरती जाणार आहे आपण. फेक जाळा टाकाय सुद्धा आहे ना जरा आयडिया लागत आहे. आता ते काकांनाच माहित आहे कसा टाकायचा. का तुम्हाला येतं टाकायचा?
नाही.
<laughs>
त्याच्यात अक्कलच नाही.
आणि मालही नाही यात टाकवता. बघू हिरो तरी. हा, इथं टाकू वाटलं. हा आहे का? नाही ना. हे इकडे खाली. चापून बघतात हे जाळा. दडपला का? अरे वा. मग कापडा काढा तुम्ही, चापाय लागत. मित्रांनो, लागलाय बरं का आपल्याला. हा, हेरा एक कोळीस. <laughs> पहिलाच कोळीस मिळाला हेरा. बरं आहे.
आज काय कोळीसच मास लागता काय? धरा. चला, चाफायचा लागा. बारीक लागलाय वाटतं. कंताय मळ्या, एक मळ्या गवसला. आहे, आहे, आहे. एक अडकलाय वाटत. गेला काय? आता सांगा, आहे, आहे, गेला. धरला. मराळ. मराळ धरलाय, मराळ. बारीक आहे. चांगला आहे, चांगला. घालवला काय? गेला असता मराळ आता. मराळ लागला या बारीक. हा. हे बघा, ह्या दगडा का, हे दगडानु आता वरतून फेक जाळं आपण टकवणार आहे आणि त्याच्यात चापणार आहे. बघू, याच्यात एखादा अर्धा मासा मिळतो का नाही.
त्याची दगडी शिकूनच घ्या.
बरे दगडा हो इथं. एक मळ्या गवसला फक्त. दोन हा. मित्रांनो, मामा त्यांना वाटलं एकच आहे काय, तोच पकडला. दुसराही दिसला नंतर. आता गवसतो का नाही काय. धरला धरला धरला. कोळीसच आहे का?
तो गवत कोळाचं तिथे नाही जवळ तिथे.
चार पाच कोळस धरला आणि एक त्या मराळ. एक आहे, एक आहे.
तेवढाच होया मग. कोळीस. हा, आज नुसतं कोळीसा मित्रांनो यारा. मित्रांनो, आपल्याला एकेच जागी ना तीन कोळीस मिळालं. हे इथं टकवलेलं आता. आता परत त्याच्या पुढं टाकून बघू बरं. बारकांना मरणाचं उडायला लागलं. आहे काय त्याच्यात? धरला. तिकडं टाक, जाईन का तिकडं पाण्याचे? नाना धर. नाही यायचं इकडं. हा, आता त्यांनी इकडं टकवला, आता तुम्ही कुणीकडे टकवता यारा? हे इकडं म्हणलं, टाका इकडं. मित्रांनो, हा एक आता धरलाय, त्याच्या आधी एक धरलेला, तो मामांनी इकडं टाकायच्या ऐवजी ना तो टकवला हे इकडं पाण्यात. पण तो तवा माही नेमकी शूटिंग चालू नव्हती, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला तो सीन बघायला मिळाला नाही. हा मस्त मिळालाय. हा, हा चांगला मोठा आहे की. मित्रांनो बघा, आता पण एक चांगला कोळीस लागलाय आपल्याला, मोठा आहे चांगला. हे बघा.
जेवढं जाळ्यात अडकेल तेवढं घ्या ना. तुम्ही हिंडवशाल का? बाहेर गेला का आत गेला, पण गेला रे.
गेला? हाय, हाय, हाय. का बाहेरून आता?
बाहेर नाही, आतून नाही, आत घातलंय.
हा.
बाहेर.
इकडं वर पळाला.
बरोबर वरून वरून जा बाबा, खाणार तुम्ही.
हा, एक धरला.
नाही येतंय.
थांबा ना, दोन दोन वेळा टाकू, इथं पण आणि पुढं पण ना, का एकदा?
नाही लागले. अरे या बारकाला लागतोय मला या दगडी सांगा.
मळ्या.
धरा, ते हातात वारून दे, गेला तर गेला, गेला.
नाही नाही.
जाऊ दे.
गेला गेला.
तिकडे टाकू आवडलं तर.
तिकडं टाकवायचं ना पाणी हे दोन सगळं.
हा, तेवढा आहे. बाबा बाबा बाबा, एकेच हातात दोन धरला. हे ना. काका शिवाय नाही काम. एकेच हातात दोन धरला कोळीस. जबर नुसतं कोळीसच आणि एक फक्त मराळ आहे. हे रा, एक पकडलंय, कोळीस आहे. आपल्याला आज सगळं कोळीसच मिळाला, फक्त एकच त्या मराळ मिळालेला बारीकसा. या असं गढूळ पाण्यामध्ये आणि वरती चढणार मास, ते पण दिवसा. घेऊन येता का टकवता? पाण्यात नका टकू, नका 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 टकू नका, मगाच्या सारखा जाईन. त्यांना हात द्या, हात द्या जरा.
पाण्यात तो खाऊन पाण्यात.
हेरा आवड धरला कोळीस मास. अर तिकडं दगडा अडकला. तिकडं माग आहे ना, दोन कोळीस धरलं. आणि हे इकडं बघा नाना काय हेरा मास मरणाचं कोळीस आज. इथं काही मिळत का नाही काय नाही. तसं आपण कालवणाचं काम केलंय बरं का. अरे हाय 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 जसं हाय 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 हाय. <laughs> ते काय धरला.
कोळीसच वाया. काय आहे खेकाड? खेकाड आहे का काय वाटत? कोळीस नाही. मला वाटलं कोळीस आहे का काय, नाही, खेकाड गुतलाय. बारीक आहे, आवडा मोठा नाही. यारा आणि ह्या एक बारीकसा मराळ आहे, नाही तर हे सगळं कोळीसा. मित्रांनो बघा, आवड कोळीस मास मिळाला आज आपल्याला. सगळं फेक जाळे ना धरला. आणि एक बारीकसा ह्या मराळ मिळाला आहे आणि ही एक खेकड. ह्या बारीक अर्धा एखादा अर्धा आहे, नाहीतर सगळं कोळीस मिळाला. पण सगळं कोळीस एक नंबर. आता आपण निघालोय घरी. कोळीस आपण फेक जाळ्यांना भरपूर धरला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता घरी गेल्यानंतर आहे ना आपण रेसिपी करून दाखवू. मित्रांनो बघा, आपण 5 कोळीस आणला घरी. तर आता हे माशाचं आपण कालवण करणार आहे. तर पहिल्यांदा मास आपण साफ करून घ्या. मित्रांनो मास झाला आपलं साफ करून. तर आपण 2 कोळीस आहे ना, हे असं बारीक बारीक पीस केला, त्याची आपण भाजी करणार आहे. आणि हे 3 कोळीस आहे का, हे आपण फ्राय करणार आहे. तर पहिल्यांदा आता भाजी करून घ्याव. मसाला टाकलो बघा, आणि आता थोडंसं परतून घ्या आणि आता वाटण टाकू. आता मास टाकू. मीठ टाकवला आणि आता एकदा परत हलवून घ्याव आणि झाकण ठेवू.
नाही, झाकण नाही, फक्त पाणी.
आवडा पाणी वाचलंय आणि आता चांगली उकळी येऊन द्या आणि झाल्यानंतर बसू मग जेवाय. मित्रांनो, इकडे बघा, मगाचा माशाचा कोड्यात झालाय आपला, बराच वेळ झालाय तेव्हा गॅस बंद करून. आणि इकडे बघा, हे तीन कोळीस हे झाला तळून. मित्रांनो, जेवाय बसले आता, तर जेवाय या. मस्त झालाय. मित्रांनो, कोळीस माशाचा आहे ना रस्सा एक नंबर होतो. कोळीस मासा खायला एक नंबर आहे, फक्त त्याला काट लय राहता. तर एक नंबर कालवण झालाय. तर जेवा या आणि व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि कमेंटच्या तिथं हाईप म्हणून या तर हाईप पण करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.